जळगावच्या एरंडोल जामनेर मार्गावर बेकायदा वाळू वाहतूक करणाऱ्या डंपरनं टेम्पोला जोरदार धडक दिली. ओळख लपवण्यासाठी डंपरला नंबर प्लेट सुद्धा लावण्यात आली नव्हती. या अपघातात चालक थोडक्यात बचावलाय. या प्रकरणी डंपर चालकावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. जालन्यामध्ये तडीपार आरोपी सुयोग सोळुंकेनं एकाला बेदम मारहाण केली. आरोपीनं जिल्हाबंदीचे आदेशाचं उल्लंघन करत जिल्ह्यात प्रवेश केला होता. या प्रकरणी आरोपी विरोधात गोंदी पोलिसांनी गुन्हा नोंदवला. या घटनेनंतर आरोपी पसार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. Satara च्या माण तालुक्यात पळशी देवापूर, कारखेल आणि कासारवाडी फाट्यावरील दारूच्या अड्ड्यांवर म्हसवड पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. चारही अड्ड्यांवर छापा टाकून सुमारे दोन लाखांचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. या प्रकरणी चौघांविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय. तीन सराईत चोरट्यांना त्यांच्या तीन साथीदारांना वर्धा पोलिसांच्या गुन्हे शाखेनं बेड्या ठोकल्यात. मसाळा येथे त्यांनी घरफोडी करून साहित्याची चोरी केल्याचा आरोप आहे. त्यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची नोंद आहे. चौकशीत अनेक गुन्ह्यांची उकल होण्याची शक्यता आहे. शिर्डीच्या श्रीरामपूर शहरात जुन्या वादातून दोघं बंदुका बंदुकीचा धाक दाखवत दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होते. यातील एका आरोपीला स्थानिक नागरिकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिला. दुसरा आरोपी पसार आहे. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळलाय. Pune मध्ये एका विवाहितेचा सासरच्या मंडळींनी मुलगी झाली म्हणून छळ केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. याआधी खरं तर महिलेच्या चारित्र्यावर संशय घेत मारहाण करून घराबाहेर काढलेलं होतं. या प्रकरणी पतीसह चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उल्हासनगरमध्ये दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणावर चाकूनं हल्ला झाल्याची घटना घडलेली आहे. हल्ल्यात तरुण जखमी झाला असून त्याच्यावर मध्यवर्ती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांनी गोवंशांची वाहतूक करणाऱ्या कारवर कारवाई केलेली आहे. कारवाईत कारमध्ये कोंबून नेणाऱ्या सहा गायींची सुटका झाली. मध्य प्रदेशच्या जबलपूरहून नागपूरला या गायी आणल्या जात होत्या. पोलिसांकडून आरोपींचा शोध सुरू आहे. Satara तील निरा लोणंद रोडवर शस्त्राच्या विक्रीसाठी आलेल्या दोन कुख्यात गुन्हेगारांना अटक झाली. दरम्यान सहा पिस्टल, तीस गोळ्या, सहा मॅगझिन जप्त झाल्यात. Satara पोलिसांनी ही कारवाई केली आहे. वर्ध्यामध्ये तरुणावर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं समजतंय. या दरम्यान बारा तासांच्या आत आरोपीचा शोध घेऊन स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं ही कारवाई केली आहे. जुन्या वादातून तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता.